मधून सरकन बाजूला.
शूटिंग टाकता आपण. आज खरं म्हणजे मला तुमचा वेळ घेतोय विद्यार्थी मित्र, हा तुमचा हक्काचा वेळ आहे, नाट्यांकुरचा हक्काचा वेळ आहे. सर, कहाँ से शुरू करू मैं? शुरू से शुरू करू या आखिर से शुरू करू? नाट्यांकुर चळवळीचे हे 44 वर्ष पूर्ण होते. मी मागील म्हणजे 25 वर्षापासून या चळवळीशी जोडला गेलो. ग्रामीण भागात काम करतो. दगडवाडीचे मुलं असतील, आसोल्याचे मुलं असतील, कडवचीचे मुलं असतील, सर, आपले सगळे अवॉर्ड्स आम्ही आमच्या ग्रामीण भागापर्यंत अगदी ढोलकी वाजून गावामध्ये सर्व सरपंच नाचत हे ऑल, म्हणजे ते जो उत्साह आहे, एकदा तुमची ही नाट्यांकुरची बातमी आली ना सर, आमच्या अंगात शिरते. जसं कबड्डी खेळताना असो, एखादं डफडं हलगी वाजली की कुस्ती पैलवानच्या कसं अंगात शिरतं, तसं ह्या सगळ्या शिक्षकांच्या मुलांच्या 365 दिवस आम्ही वाट पाहत असतो सर. एवढ्या नसा नसात घराघरात प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक मुलापर्यंत आपली नाट्यांकुर चळवळ आपण पोहोचवली सर. यामध्ये आपला त्याग, तपश्चर्या, मेहनत, जिद्द, चिकाटी, आपण याच्यावर केलेलं प्रेम आणि आपल्यामध्ये लपलेले हे सगळे गोष्टी सर, मी आपल्याला या व्यासपीठाला वंदन करतो. शब्द नाहीत माझ्याकडे खरंच आज. मी आताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे ग्रामीण भागातील, शहरातील मुलांमध्ये टॅलेंट, पोटेन्शियल, त्यांच्यातली क्षमता, त्यांना एवढं हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलं. आणि या 44 वर्षामध्ये किती सरांवर, किती खालीवर खालीवर, किती प्रकारचं बॉदरेशन, हे कार्यक्रम करणं सोपं नाही आहे. आपण घरचा एक कार्यक्रम करतो, हळदीचा किंवा लग्नाचा, तर किती धावपळ असते. एवढे सगळे मुलं, 5-6 हजार मुलांना अंगावर घेणं, पालक सर्व, त्यांचं मेंटेनन्स, ती पत्रिका ठरवताना कोणी स्पॉन्सर्ड नसतं, हे सगळं खूप तारामेळ तारेवरची कसरत आहे नाट्यांकुर परिवाराची सर. मी जवळून पाहिली सर नेहमी, मला खूप आनंद वाटतो. आज जेव्हा मला कधी संधी मिळेल, म्हणजे वरच्या पातळीवर, भाऊंना आताच बोललो मी, आमचे साने गुरुजीची कथामालाचे कार्यवाह जिल्ह्याचे, राज्याचे अध्यक्ष RR भाऊ जोशी सर, जे नाट्य चळवळीशी कनेक्टेड आहेत. भाऊ, हे इतकं मोठं महान कार्य म्हटलं की अक्षरशः म्हणजे किती शब्द बोलावा त्यांच्याबद्दल, शब्द फुटत नाहीत किंवा शब्द नाहीत आमच्याकडे. आज आपण एवढ्या 44 वर्षामध्ये ही नाट्यांकुरची चळवळ आमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी चालू ठेवली, यामध्येच आपलं यश आहे सर. आपल्यामुळं जालना जिल्ह्याचं नाव हे इतिहासात कोरलं गेलेलं आहे सर. जेव्हा जेव्हा भारताचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आपल्या नाट्यांकुरचा सुद्धा इतिहास लिहिला जाईल सर. आपल्यामुळं आज एवढे दिग्गज परीक्षक आहे सर, मी बघतोय दररोज. काल मला 3 तास बसलो, मी कधी बसत नाही, पण जे नाटकं होते सर, एका नंतरचे एक नाटकं मला उठू दिलं नाही सर. खरं म्हणजे खरंच एक अप्रतिम आणि खूप प्रेरणा देणारी एकापेक्षा एक भन्नाट नाटकं, त्याच्या मागची शिक्षकांची सुद्धा मेहनत आहे, मुलांची सुद्धा मेहनत आहे आणि हे सर्व आपल्यामुळं शक्य होतंय, नाट्यांकुरमुळं शक्य होतंय. आणि खरंच आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे आपल्या सर्व टीमचा. नक्कीच नाट्यातील नाट्य कलाकार तयार होताना त्याला किती वेळ लागतो, त्याला किती प्रेरणा द्यावी लागती, ही नाट्यांकुरमुळंच शक्य होतं सर. कारण जालना जिल्ह्यामध्ये नाट्यांकुर सोडून कोणतीही स्पर्धा होत नाही की जिथं मुलांना संधी मिळते. ही एकमेव नाट्यांकुर आहे की ज्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला आपला कलागुण दाखवण्याचा, सुप्त कलागुणांना संधी देण्याची संधी ही नाट्यांकुरच्या टीममुळे मिळते. आणि त्यामुळं एक मोठे अभिनेते सर सतीश लिंगडे सर सुद्धा आपलं नाव म्हणजे आता लिंगडे सरांपासून, लकडे सरांपासून सगळे ह्या या भूमिकेत आपल्या नाट्यांकुरमध्ये घडले सर. हे विद्यार्थी भविष्यातले मोठे कलाकार. ताईंना आत्ताच माहेर पण त्यांचं दाखवलंय आणि सगळ्या गोष्टी बघतो आता यांचे सर्व जे ज्येष्ठ आहेत, आज जास्त वेळ घेत नाही, परंतु खरंच मला खूप आनंद वाटला. आणि आज योगायोगानं माझे गुरु, मी ज्यांच्यामुळे ह्या समाजकारणात आलो, समाज जीवन शिकलो, असे माझे गुरु RR भाऊ जोशी सर आणि त्यांच्या करंगळी चालून धरून मी या समाज जीवनाकडं वाटचाल केली आणि त्यांना विनंती केली, भाऊ आपण सुद्धा या ऋण व्यक्त करण्याच्या सोहळ्याला 2 मिनिटासाठी का होईना या. ते योगायोगाने भेटले आणि आले, त्याचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो. आपल्या सर्व नाट्यांकुर टीमचे ऋण व्यक्त करतो आणि सर्व नाट्यांमधील सहभागी कलाकारांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. सर, आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद, कारण परवा दिवशी working day. Thank you sir.
धन्यवाद जोशी सर, Jagat Ghuge sir. Joshi sir.